नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत वटपौर्णिमा 2024च्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी, म्हणजे या वटपौर्णिमेला आपल्याला काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. या दिवशी कोणता रंग घालावा, कोणते मंत्र म्हणावे, पूजाविधी, उपाय आणि घरात आणायच्या कोणत्या शुभ वस्तू आणि या दिवशी करणारे उपाय व तोडगे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरणार आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवसाला इतके महत्त्व आहे कारण सावित्रीने सत्यवान म्हणजेच तिच्या नवऱ्याचा जीव यमराजाकडून परत आणला. हीच या गोष्टीची वटपौर्णिमेची प्रेरणा आहे. वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले गेले असल्याने याची पूजा करणे अतिशय पवित्र मानले जाते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. सर्वात पहिले आधी जाणून घेऊया या दिवशी कोणता रंग घालावा आणि कोणता रंग घालू नये. या दिवशी हिरवा, पिवळा, लाल, गुलाबी किंवा सोनेरी रंग घालणे शुभ मानले जाते आणि या दिवशी काळा, निळा, राखाडी आणि पांढरा रंग हे अशुभ रंग मानले गेल्याने हे रंग घालू नये. वटपौर्णिमेला सावित्रीने यमधर्मराजालाही आपल्या पतीचे प्राण परत आणण्यासाठी संकल्प केला होता व ते प्राण वापस आणले. ही पौर्णिमा स्त्रियांसाठी पती दीर्घायुष्य, सौभाग्य आणि धनलाभ यासाठी अत्यंत पवित्र मानली जाते. त्यामुळे या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्रियांनी उपवास हा केलाच पाहिजे आणि वडाच्या झाडाची यथाशक्ती पूजा केली पाहिजे. वडाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा मारताना मनात पतीसाठी मंत्र जपावा. ओम नमो भगवते वटवृक्षाय पतिव्रता रक्षकाय नमः. हा गुप्त मंत्र केवळ श्रद्धेने आणि एकाग्रतेने जपावा. फेऱ्या मारताना मन इचलबिचल होऊ नये. खाली पूजा सामुग्री, इतरांचीही पूजा सामुग्री असते, त्याला लात लागू नये याची काळजी घेऊन मनामध्ये हा मंत्र जपावा व याचा अर्थ असा की आपण वटवृक्षाला पतीचे संरक्षणाला विनंती करत आहोत. आणि शेवटच्या फेरीला सावित्रीसारखं धैर्य, श्रद्धा आणि प्रेम मला लाभो, माझ्या पतीचे आरोग्य, आयुष्य आणि सुख वाढो अशी कामना करावी. कारण ज्यावेळेस पतीचे आरोग्य, आयुष्य आणि सुख वाढते तेव्हाच आपलेही आरोग्य, आयुष्य, सौभाग्य आणि सुख आपल्याला मिळत असते. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला झाडाला गुप्त दान करायचे आहे, म्हणजे गुप्त उपाय करायचा आहे. आपल्याला एका पिवळ्या रुमालामध्ये साखर, हळद, 1 रुपयाचं नाणं आणि कुंकू हे बांधून याची एक गाठ मारायची आहे आणि वडाच्या झाडाखाली ठेवून मागे वळून न पाहता निघून जायचे आहे. पण हा उपाय आपल्याला सगळ्यात शेवटी करायचा आहे, जी पूजा झाल्यानंतर. या गुप्तदानाचा, या उपायाचा असा फायदा होतो की आपली जी चिंता असते ती कमी होते. नवरा बायकोच्या नात्यामध्ये जो तणाव निर्माण झालेला असतो तो कमी होतो आणि आर्थिक अडचणीसुद्धा कमी होतात. आपल्याला या दिवशी पतीच्या नावाने एक दीप दान करायचे आहे. घरातच एखाद्या शुभ कोपऱ्यात किंवा ईशान्य कोपऱ्यात जरी केलं तरीही चालतं आहे. त्या ठिकाणी आपल्याला तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. दिवा तेवत असताना मंत्र जप करायचा आहे. ओम श्री पालाधीशाय नमः, ओम श्री पातालाधीशाय नमः हे मंत्र शनी, राहू यासारख्या ग्रहांचे वाईट प्रभाव दूर करण्यासाठी होतात. म्हणजेच याचा डायरेक्ट अर्थ असा असतो की आपण हे पतीच्या संरक्षणासाठी केलेला उपाय आहे.
त्यानंतर पतीच्या आरोग्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. वटपौर्णिमेला उदबत्ती, पंचामृत आणि तुळशी अर्पण करून प्रार्थना करायची आहे. ओम श्री वटेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रमाणे आर्थिक समस्या दूर करण्यासाठी वडाच्या झाडाच्या पानावर हळद कुंकू लावायचं आहे. त्यावरती एक तांदळाचा दाणा लावायचा आहे. ते पान घरी आणून तिजोरीत ठेवायचं आहे. याचा फायदा असा होतो की देवी लक्ष्मी प्रसन्न होते व पैशांचा साठा वाढण्यास मदत होते. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाकडे पाठ करून बोलायचं नाही आहे. वडाच्या झाडाखाली उगाच अन्न किंवा अर्धवट वस्त्रे ठेवून जायचे नाही आहे. त्या दिवशी आपल्याला झाडाची फांदी तोडणं अत्यंत अशुभ मानलं गेले आहे. त्यानंतर वटपौर्णिमेला काळे निळे वस्त्र परिधान करू नये. त्या दिवशी काळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालू नये. त्या दिवशी नवऱ्याशी भांडण करणे टाळावे. वादविवाद होईल असे शब्द बोलू नये. एकमेकांची चुगली करू नये. आपण आपल्या व्रतात अत्यंत लीन व्हावे आणि या दिवशी गर्भवती महिलांनी वडाच्या झाडाला फेऱ्या मारू नये. 7 महिन्याच्या आधी जर गर्भ असेल तर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात आणि फेऱ्या मारू शकतात. पण जर 7वा महिना चालू झाला असेल तर 7व्या महिन्यापासून तर डिलेवरी होईपर्यंत किंवा बाळ होईपर्यंत महिलांनी वडाच्या झाडाच्या लांबून पाया पडाव्यात, पण त्या झाडाची प्रदक्षिणा मारू नये. हा संपूर्ण दिवस पतीसाठी असतो, पतीला समर्पित असतो. त्यामुळे या दिवशी पतीला आपण ज्या साडीमध्ये आवडेल हे 3 रंग सोडून, काळा, पांढरा आणि निळा रंग सोडून इतर कोणत्या ज्या रंगात साडी आवडत असेल त्या रंगाची साडी परिधान करावी. पतीला साजेसे असे वर्तणूक करावी. कारण वटपौर्णिमा हा दिवस सावित्रीच्या भक्तीचा आणि पतीच्या आयुष्यासाठी केलेला व्रताचा आहे. त्यामुळे सावित्रीच्या भक्तीमुळे तिचा पती सत्यवान मृत्यूपासून परतला. हे व्रत धार्मिक श्रद्धेने याचे प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी भांडण टंटा बिलकुल करू नये, पतीशी वाद घालू नये. अतिशय सौम्य आणि प्रेमळ शब्दांनीच वागावे. दुसऱ्या अर्थी वडाच्या झाडाला पार्वतीचे रूप सुद्धा मानले गेलेले आहे. कारण वटवृक्ष मजबूत, टिकाऊ आणि आयुष्य वाढवणारा असल्याने आपण त्याची पूजा केल्याने आपल्या संसारातही मजबूत, टिकाऊपणा व आयुष्य वाढवणारे म्हणजेच पतीचे आयुष्य वाढवणारा आहे. या दिवशी स्त्रियांनी वटवृक्षाला 7 फेऱ्या घालून व्रत करतात, जे त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्य आणि आरोग्य मागण्याचा उपाय आहे. आता जाणून घेऊया वटपौर्णिमेच्या दिवशी कोणते साहित्य लागतात, म्हणजे आपण कोणत्या साहित्यांनी पूजा करू शकतो. आपल्याला लागणार आहे नागवेलीची पाने, सुपारी, हळद कुंड म्हणजे जे विड्याचे साहित्य लागतात ते, बदाम, सुपारी, रुपयाचे नाणे यासारखे साहित्य लागणार आहे. तांदूळ, हळद, कुंकू, गंध, अगरबत्ती, आपली कापसाच्या वाती, कापसाचे वस्त्र बनवता आपण ते लाल आणि हिरवे वस्त्र जिथे आपण वडाच्या झाडाला देणार आहोत किंवा ब्लाऊज पीस. तुम्ही blouse piece direct blouse piece विकत आणू शकतात. एक नारळ आणायचा आहे, गहू घ्यायचे आहेत आणि 6 आंबे घ्यायचे आहेत. 5 आंब्यांची आपण इतर स्त्रियांची ओटी भरणार आहोत आणि एक आंबा आपण वडाच्या झाडाची ओटी भरणार आहोत, त्यामुळे 6 आंबे लागणार आहेत. थोडेसे दूध, पाणी आणि एक सुती पांढरा दोरा ज्याच्याने आपण वडाच्या झाडाला बांधणार आहोत. आपण काही बाया आपल्याला जे शिलाई मशीनचे रीळ असतात ते वापरतात, पण ते न वापरता जे सूत असतं जे दुकानात मिळतं बघा पूजा सामुग्रीच्या दुकानात, जे त्याला कच्चं सूत म्हटलं जातं, ते वापरायचं आहे. शिलाई मशीनचा दोऱ्याचं रीळ वापरायचं नाही आहे. आपल्याला पूजाची सुरुवात करताना आधी वडाच्या झाडाला थोडं पाणी टाकायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे. खाली आपल्याला नागवेलीची पानं ठेवायची आहे, त्याच्यावर सुपारी ठेवायची आहे. हे गणपतीचं प्रतीक आहे. गणपतीचं प्रतीक असल्याने त्याच्यावर हळद कुंकू व्हायचे, तांदूळ व्हायचे आहे, म्हणजेच अक्षता व्हायचे आहे. आणि त्यानंतर तेथे विटा ठेवायचा आहे, म्हणजे बदाम, खारी, खोबरं, हळदकुंड आणि रुपया हे सगळ्या वस्तू तिथे ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी आणि दूध अर्पण करून नंतर हळद कुंकू वगैरे टाकून पूजा करायची आहे. फुले अर्पण करायची आहे. अगरबत्ती ओवाळायची आहे. अगरबत्ती नसेल धूप ओवाळायची व तिथे लावायची, म्हणजे आपली गणपतीची पूजा संपन्न झालेली आहे. त्यानंतर आपण वडाच्या झाडाची पूजा करणार आहोत. वडाच्या झाडाला पाणी दूध अर्पण करून तेथे हळद कुंकू लावायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर आपण जे वस्त्र आणलेले आहेत, जे कापसाचे वस्त्र असतात, कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. नंतर आपण लाल आणि हिरवे वस्त्र आणलेले ते अर्पण करायचे आहेत. नंतर सौभाग्याचे अलंकार पहिले मी साहित्यामध्ये सांगितलेले नाही, पण आता सांगते आहे. सौभाग्य अलंकार आणायचे आहेत, ते आपल्याला पूजा सामुग्रीच्या दुकानात मिळतात. त्याच्यात बांगड्या, कंगवा, कुंकवाचा करंडा, वस्त्रे असतात, मंगळसूत्र असतात, जोडवे असतात, नथ असते, काजळ असतं आणि तेलाचे पाऊच वगैरे असतात. असं 16 शृंगार आपल्याला नवरात्रामध्ये मिळतात, तसे आणायचे आहेत. ते आपल्या वडाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर मी जे एक ब्लाऊज पीस आणि गहू आणि आंबे सांगितलेले आहेत ते आपल्याला झाडाला अर्पण करायचे आहे. आधी ब्लाऊज पीसमध्ये थोडे गहू टाकायचे आहेत, एक आंबा घ्यायचा आहे, आंब्याला दोरा गुंडाळायचा आहे सफेद रंगाचा आणि त्याची पूजा करायची आहे आणि ती ओटी आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायची आहे. हे झाले वडाच्या झाडाची पूजा. त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाच्या एखाद्या पारंबीमध्ये किंवा वडाच्या झाडाला कुठेतरी दोरा गुंडाळायचा आहे आणि 7 फेऱ्या मारायच्या आहेत. 5 फेऱ्या किंवा 7 फेऱ्या किंवा 11 फेऱ्या, तुम्हाला जेवढे योग्य वाटत असेल किंवा तुम्हाला तुमची जेवढी इच्छा असेल तेवढे फेऱ्या मारायच्या आहेत. फेऱ्या मारताना मी वरती सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला मंत्र दिलेला आहे, तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हटल्यानंतर शेवटी आपल्याला पतीच्या आरोग्यासाठी कामना करायची आहे. काय बोलायचे आहे 3 शब्द ते मी सर्व सांगितलेले आहे.
तुम्हाला जर माझे शॉर्ट व्हिडिओ बघायचे असेल, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी ते छोटे छोटे पार्ट्स करून सांगितलेले आहे. माझे सर्व शॉर्ट्स व्हिडिओ बघू शकता तुम्ही, त्यामध्येही मी माहिती दिलेली आहे. ते मंत्र म्हणायचे आहे, पतीच्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर दोरा तोडायचा नाही. जेवढं दोऱ्याचं रील उरलेलं आहे तेवढ्याच्या तेवढं तिथे अडकवून द्यायचं आहे. दोरा तोडता कामा नये, तिथे अडकवून द्यायचं आहे. ही वटसावित्रीची आपली पूजा झाली. त्यानंतर 5 स्त्रियांना, तिथं जमा झालेल्या 5 स्त्रियांना हळद कुंकू करायचं आहे. त्यांचीसुद्धा आंबे आणि गव्हाने ओटी भरायची आहे. प्रत्येक आंब्याला पांढरा दोरा गुंडाळलेला असायला हवा आणि त्यांची हळद कुंकू लावून नंतर ओटी भरायची, पाया पडायची आहे. हे झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही घरी याल त्यावेळेस घरी आल्यानंतर घरी जी तुळस असते तिचीही पूजा करायची आहे. तिलाही पाणी वगैरे अर्पण करायचं आहे आणि पाया पडायचे आहे. घरी आल्यानंतर पतीच्या पाया पडायचे आहे आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचा आहे. ही झाली वटसावित्रीची अतिशय विधिवत पूजा. काही स्त्रिया हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडतात, म्हणजेच पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोडतात. पण काही भागामध्ये हा उपवास त्याच दिवशी संध्याकाळी सोडला जातो किंवा पूजा झाल्यानंतर सोडला जातो. पूजा सोडताना बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असतो, गोड नैवेद्य असतो हा, त्या नैवेद्यावरती हा उपवास सोडतो. काही भागामध्ये हरभरे खाऊन हा उपवास सोडला जातो. आपल्या परंपरेनुसार आपल्या भागात जी परंपरा आहे, आपल्या आईवडिलांपासून जी परंपरा चाललेली आहे त्याप्रमाणे आपण ही पूजेचा उपवास सोडायचा आहे. बरेच धार्मिक दिवस येतात, धार्मिक सण येतात, त्या दिवशी कोणत्याही वस्तू घरी आणायच्या असतात, शुभ वस्तू घरी आणायच्या असतात. त्या अक्षय तृतीयाला आपण बऱ्याच वस्तू घरी आणत असतो, त्याचप्रमाणे वटपौर्णिमेलाही बऱ्याच वस्तू घरी आणायच्या असतात. मी अशा 10 वस्तू सांगणार आहेत, या 10 पैकी कोणत्याही तुम्ही वस्तू घरी आणू शकतात. पहिली वस्तू आहे वडाच्या झाडाचं पान. मी सुरुवातीला सुद्धा एक उपाय सांगितला आहे, त्यातही सांगितलेलं आहे वडाच्या झाडाचं पान घरी आणायचं आहे, तिजोरीत ठेवायचं आहे. दुसरी वस्तू आहे लाल किंवा पिवळ्या रंगाची किंवा हिरव्या रंगाची कापड आणायचे, म्हणजेच तुम्ही साडी आणू शकतात, कुर्ता आणू शकतात, काहीही आणू शकतात. यानंतर चंदनाची काडी जर तुम्हाला मिळाली तर चंदनाची काडी आणायची आहे, नाही तर सांब्राणी धूप आणायचं आहे. ते आपल्या घरात आपण देवपूजेला यूजच करतो, त्यामुळे या दिवशी शुभ दिवशी तुम्ही ती वस्तू घरी आणू शकतात. किंवा मोगऱ्याचा गजरा, जाई जुईचे गजरे, फुलं वगैरे घरी आणू शकतात. चांदीचे पान बनवायचे असेल तुम्हाला तर ते तुम्ही या दिवशी आणू शकतात. 7 प्रकारचे धान्य, यातील कोणतेही तुम्ही धान्य आणू शकतात. गहू, तांदूळ यासारखी 7 प्रकारचे धान्य आणू शकतात. वडाच्या झाडाजवळ हा अतिशय सोपा उपाय आहे. वडाच्या झाडाजवळ वडाच्या झाडाचे जे मूळ असते तिथली माती उचलून तुम्हाला घरी आणायची आहे. घराच्या तुम्ही चारही कोपऱ्याला टाकू शकतात किंवा तिजोरीमध्ये थोडीशी पुरचुंडे बांधून ठेवू शकतात. हळद कुंकवाचा करंडा आणायचा आहे आणि नारळ आणायचा आहे. यापैकी कोणतीही तुम्ही वस्तू या शुभ दिवशी आणू शकता.
सुरुवातीला सांगायचं राहिलं आहे, जे उपाय व तोडगे आहेत त्यामध्ये एक उपाय अजून आहे की नोकरी आणि यश मिळवण्यासाठी आपल्याला वडाच्या झाडावरच्या पानावर आपलं नाव आणि इच्छा लिहायची आहे आणि ते झाडाच्या फांदीला बांधून द्यायचं आहे. हा एक छोटासा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि या दिवशी एक हळदीची गाठ आपली स्वतःची घेऊन जायची आहे, याच्यामुळे सौभाग्य वाढतं. तिथे वडाच्या झाडाला लावून आणायची, तेथे तिची हळदीच्या गाठीची पूजा करायची आणि ती आपल्या घरी आणून ते आपल्याच घरी ठेवायची आहे. महिलांनो, ही माहिती तुम्हाला आवडली का? तुमचे अनुभव आणि खाली कमेंटमध्ये शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. शुभ वटपौर्णिमा.